तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो हैदराबादला विकास तात्याचा RPF paper देण्यासाठी. पेपर संपून 10 मिनटं झाले होते, विकास तात्या काय सापडेना आणि शेवटी तात्या मला येऊन म्हणतोय,
कुठं होता तू?
बघितलं का? बाहेर बघतोय तर एवढं ट्रॅफिक, त्यात तात्या मला पुढे जाऊया चालत, तिथे बस मिळेल. त्यानंतर आलो बसमधून डायरेक्ट बिर्याणी हाऊसला. तात्या लय फास्ट चालत होता म्हणून घेतला एक व्हेज बिर्याणी आणि एक नॉनव्हेज बिर्याणी. तात्याची बॅटिंग जोरात चालू होती. तात्याला लागलेली भूक, त्यामुळं भरपूर जेवल्यानंतर परत निघालो बस शोधायला. जाता जाता एक मंदिर दिसलं म्हणून तुम्हाला दाखवा म्हणलं. हे बघा. मग काय, बसलाव बसमध्ये आणि निघाला की स्टेशनकडं. आणि हे बघा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा सर्वात मोठा पुतळा. बसमधून उतरल्यावर आणि निघाला की स्टेशनला. जाता जाता आणखीन एक जण गाठ पडलं म्हणून तुम्हाला दाखवा म्हणलं. हे कोण आहे मला माहिती नाही. त्यानंतर तात्याला चला म्हणलं लिंबू सरबत पिया म्हणून तात्या निघाला की लगेच. मग हे लिंबू सरबत घेतला दोन. मेट्रो जाताना दिसली म्हणून व्हिडिओ काढावा म्हणलो, तोपर्यंत मेट्रो फरार. आणि हे कबूतर मुंबईतल्या नजराण्यासारखे होते, एकदम भारी. एवढं थकून शेवटी आला हैदराबाद स्टेशनला. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा मिनी ब्लॉग्समध्ये. पहिल्यांदा मिनी ब्लॉग्स बनवला आहे, त्यामुळे कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो करा, म्हणजे आणखी मिनी ब्लॉग्स बनवता येईल. धन्यवाद.